Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
म्यानमार आणि थायलंड या देशात शुक्रवारी अठ्ठावीस मार्च रोजी भूकंपाचे तीव्र धक्के बसले. म्यानमारच्या जुंटा सरकारने नुकताच मृतांचा आकडा जाहीर केला. या भूकंपात देशभरात एक हजारपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाल्याचं त्यांनी सांगितलं आहे, तर दोन हजार तीनशे शहात्तर लोक जखमी झाले आहेत. भूकंपाच्या केंद्रापासून सर्वात जवळ असलेल्या मंडाले शहरात सहाशे चौऱ्याण्णव लोकांचा मृत्यू झालाय. राजधानी नायपिडॉमध्ये चौऱ्याण्णव, क्युक्सेमध्ये तीस आणि सागाईंगमध्ये अठरा जणांचा मृत्यू झाला आहे. या भूकंपाची तीव्रता सात पूर्णांक सात इतकी जास्त होती. एपी या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार अमेरिकन जिओलॉजिकल सर्व्हे आणि जर्मनीच्या G F Z centre for geoscience भूविज्ञान क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थांनी भूकंपाचा केंद्र म्यानमारमध्ये असल्याचं सांगितलं आहे. थायलंडच्या राजधानीत बँकॉकमध्येही भूकंपाचे झटके तीव्रतेने जाणवले. तिथल्या अनेक इमारती मोकळ्या केल्या जात आहेत. अमेरिकन जिओलॉजिकल सर्व्हेने भूकंपाची तीव्रता सात सात पूर्णांक सात सांगितली असली तरी चीनची सरकारी वृत्तसंस्था शिन्हुआने भूकंप सात पूर्णांक तीन तीव्रतेचा असल्याचं म्हटलंय. त्यांनी ही माहिती चायना अर्थक्वेक नेटवर्क सेंटर या चीनमधल्या भूविज्ञान संस्थेकडून घेतली. भूकंपाच्या ताज्या फोटोंमध्ये इरावजी नदीवरचा विशाल पूलही पडल्याचं दिसत आहे. म्यानमारची राजधानी नेपिडोच्या रस्त्यांवरही भेगा पडल्या. बँकॉकमध्ये भूकंपाचे झटके बसल्यानंतर इमारती खाली कोसळताना दिसतायत, लोक त्यापासून दूर पळतायत. थायलंडच्या राजधानीत बँकॉकमध्ये भूकंपाचे झटके बसल्यानंतर इमारती खाली कोसळताना दिसल्या, लोक त्यापासून दूर पळत होते. एका इमारतीमधल्या स्विमिंग पूलमधील पाण्यात उंच लाटा निर्माण होत असल्याचं एका व्हिडिओत दिसलं. या संदर्भात थायलंडच्या सरकारने एक आपत्कालीन बैठकही केली. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र टुडे मराठीसाठी साभार जागतिक वृत्तसेवा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.